जय किसान जय खानदेश. बट आपला परिवार राम राम भाऊ सोनी दागा नवीन लाल आंबाची बी माहिती कठीणबद्दल दिलीस. आणि तरी आज आपलं आईचे झाड आहे तैवान पिंक पेरून आई तुमनं दाखवू शकतो तुम्ही तीन ते चार महिना होई झाले तरी आज त्याबद्दल पण आपला संदीप भाऊ त्या पेरूनी जी कठीण आहे कोणती फांद करायला जो आहे आणि त्यांनी जी बाकीना गोष्टी ते आपले माहिती देतीनच आणि आपला परिवारले ते पण व्हिडिओ दाखल भेटी तरी द्या संदीप भाऊ माहिती.
नमस्कार अ, मित्रांनो, आपल्याला जर का खूप कमी टायमात उत्पादन पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही तैवान पेरू या व्हरायटीची तुम्ही एक निवड करा आणि तुम्ही एक दोन एकरमध्ये जर प्लांटेशन केलं तर शंभर टक्के सांगतो, हजारोंची नव्हे तर लाखोंची शेती तुम्ही करू शकतात. मी नर्सरीचं नाव सांगत नाही किंवा कोणाकडनं रोपं घ्यायची काही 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 ते काही सांगत नाही, पण प्रा प्रामाणिकपणे सांगतो, बऱ्याचदा आपण व्हिडिओ स्क्रोल करताना अचानक दोन चार व्हिडिओज आपल्यासमोर येतात की अ, पेरूच्या तैवान पिंक व्हरायटीमधून एका एकरमधून पाच लाख ते दहा लाख रुपये शेतकरी कमवतो, ते सत्य पण आहे. तर त्याच्यामध्ये ठीक आहे, आपण काही प्लांट्स विकत नाही, बट जस्ट आलो होतो दादांच्या शेतात, तर यांना मी केनोपी कशी मेंटेन करायची हे सांगायचा प्रयत्न करतोय. तर आवर्जून बघा, अ, इकडे दाखवा. आता ह्या ठिकाणी हे क्लोन क्लोन माध्यमातून प्लांट तयार केलेलं असतं. आता इथून खालून हे तीन शूट आहेत, तीनपैकी खालचे हे दोन शूट आपल्याला काढून टाकायचे आहेत मित्रांनो. आता या ठिकाणी हे जे एक मेन झाड आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला कॅनोपी मेंटेन करायची आहे, तर वरचा जो गोंडा आहे अप्रॉक्सिमेटली दीड फूटपर्यंत, सव्वा ते दीड फूटचा माध्यमातून हा गोंडा आपला कट करायचा आहे. याला मल्टिपल ब्रांचेस होत्या, हे स्ट्रेट होतं, मेन स्टंप हा होता. आता याला कट केल्यामुळे काय होणार की इथून मल्टिपल ब्रांचेस येतील आणि यांची पण आपण कॅनोपी कंट्रोल करून प्लांट्सला अंडर कंट्रोल ठेवून आपण याची कॅनोपी प्रॉपर मेंटेन करणार. तर कमीत कमी आठ ते दहा महिन्यात हे झाड तुम्हाला उत्पादन द्यायला सुरुवात करेल आणि मोजून बारा ते चौदा महिन्यात तुमच्या खिशात याचा पैसा पण आरामाने भेटेल. तर एकदम योग्य व्हरायटी आहे. एकदा अभ्यास करा गुगलवर, यूट्यूबवर. आणि तैवान पिंक अशी व्हरायटी आहे, मी म्हणतो दोन ते चार दोन ते चार लाख रुपये कमीत कमी एकरमध्ये शेतकरी कमवू शकतो खर्च काढून. आणि चांगल्या प्रकारे तुम्ही फोमिंग बॅग वगैरे नेट बॅग लावली, फोमिंग फोम लावला तर याला माझ्या हिशोबाने एका एकरला सात आठ लाखाला मरण बिलकुल नाही आहे. धन्यवाद.
आपला दिनेश भाऊ Khandesh Na भाऊ यश ना चॅनलला सबस्क्राईब कर जात, लाईक कर जात, शेअर कर जात मित्र सोनी, बस एवढंच सांगणे.
तरी सगळं परिवारला जय जवान जय किसान जय खानदेश. राम राम.
Thank you.